जय शिवराय मित्रांनो. सोलर पंप योजनेच्या संदर्भातील काही अतिशय महत्त्वाचे आणि शेतकऱ्यांसाठी दिलासादायक असे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, राज्यामध्ये PM Kusum योजनेअंतर्गत सोलर पंप दिले जात आहेत. राज्य शासनाच्या माध्यमातून मागेल त्याला सोलर ही योजना राबवली जात आहे आणि या दोन्ही योजनेच्या अंतर्गत आता शेतकऱ्यांच्या सोलर पंपाच्या इन्स्टॉलेशनच्या प्रक्रिया सुरू केल्या जाणार आहेत, ज्याच्याबद्दल आपण यापूर्वी सुद्धा एक अपडेट घेतलेलं होतं. नोव्हेंबर महिन्यामध्ये 35,000 सोलर पंप हे एका महिन्यामध्ये बसवले जाणार असून पुढे त्याची प्रक्रिया काय असणार आहे हे आज या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करणार. मित्रांनो, PM Kusum योजनेअंतर्गत मेडाकडे बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून अर्ज करण्यात आलेले होते. त्या अर्जावरती पेमेंटच्या ज्या काही प्रक्रिया आहेत त्या प्रक्रिया पार पाडण्यासाठी शेतकऱ्यांना मेसेजद्वारे कळवण्यात आलेलं होतं. ज्या शेतकऱ्यांना पेमेंटसाठी मेसेज देण्यात आलेले होते त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून पेमेंट करायला सुरुवात केलेली आहे. अशा पेमेंट करायला सुरुवात केलेल्या शेतकऱ्यांना सेल्फ सर्वेक्षण आणि पुढील प्रक्रिया पार पाडल्या जाणार आहेत. मागेल त्याला सौर पंप योजनेच्या अंतर्गत हजारो लाखो शेतकऱ्यांच्या माध्यमातून सोलर पंप बसवण्यासाठी आपले पेमेंट करून आपले अर्ज पूर्ण केलेले आहेत. परंतु गेल्या बऱ्याच साऱ्या दिवसापासून नैसर्गिक आपत्तीमुळे या राज्यामध्ये चाललेल्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवरती सोलर पंप उभारणीची कामं ही पूर्णपणे ठप्प झालेली होती आणि आता ही कामं पुन्हा एकदा सुरू करण्यात आलेली आहेत आणि राज्यामध्ये या नोव्हेंबर महिन्यापासून प्रत्येक महिन्यामध्ये साधारणपणे 35,000 सोलर पंप बसवले जाणार असून ज्या काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून पेमेंट करण्यात आलेले आहेत त्या सर्व शेतकऱ्यांना सोलर पंप बसवण्याची प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. मित्रांनो, आज 29 ऑक्टोबर 2025 रोजी राज्यस्तरीय किंवा राज्यातील ज्या काही योजना राबवल्या जातात याच्या संदर्भातील एक महत्त्वाची अशी आढावा बैठक घेण्यात आलेली आहे. एकंदरीत आपण यापूर्वी सुद्धा अपडेट घेतलं होतं की 3,75,000 पंप हे 2025-26 या वर्षामध्ये राज्य शासनाला बसवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. 2 लाख पंप हे PM कुसुमच्या अंतर्गत, 1,75,000 साधारणपणे पंप हे महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून, असे 3,75,000 पंप बसवले जाणार आहेत. याच्यामधल्या पहिल्या टप्प्याची निविदा, दुसऱ्या टप्प्याची निविदा याची प्रक्रिया आता पूर्णपणे जवळजवळ संपलेली आहे. तिसरी निविदा प्रक्रिया सध्या सुरू आहे आणि निविदा प्रक्रिया झाल्यानंतर चौथी निविदा प्रक्रिया राबवली जाणार आहे. प्रत्येक निविदा प्रक्रियामध्ये 1 लाख सोलर पंपाची निविदा प्रक्रिया आहे. 2 निविदा प्रक्रिया पूर्ण झालेल्या आहेत. आता ही तिसरी जी निविदा प्रक्रिया राबवली जाते याच्या अंतर्गत 1 लाख सोलर पंपाचा कोटा उपलब्ध होणार आहे. अर्थात ते शेतकऱ्यांना नवीन व्हेंडर सिलेक्शनचे ऑप्शन याच्या माध्यमातून दिल्या जाणार आहेत. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना हे वेंडर ते वेंडर जे ऑप्शन असतात ते आता नवीन कोटा आल्यानंतर ते उपलब्ध होतील आणि याच्या माध्यमातून आता ज्या शेतकऱ्यांनी आपल्या सोलर पंपाचे पेमेंट केलेले आहेत त्यांना पुढे व्हेंडर सिलेक्शन मेडाच्या अंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी आता पेमेंट करायला सुरू केले, त्यांचं सेल्फ सर्वेक्षण झाल्यानंतर त्यांचं व्हेंडर सिलेक्शन अशा या प्रक्रिया पार पाडल्या जाणार आहे. आणि ज्यांचे व्हेंडर सिलेक्शन झालेले आहेत, तर ज्यांच्या पूर्ण प्रक्रिया पार पाडलेल्या आहेत, अशा शेतकऱ्यांचे नोव्हेंबरपासून पंप बसवायला सुरुवात केली जाणार आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये 35,000 पंप हे बसवले जाणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे नवीन अपडेट होते. आता ज्यांना कोणाला मेडाच्या अंतर्गत मेसेज आलेले असतील त्यांनी आपले तात्काळ पेमेंट करावेत आणि पेमेंट करून सेल्फ सर्वेक्षणची प्रक्रिया मेडाचं अप्लिकेशन घेऊन पुढे शेतकऱ्यांना पार पाडावी लागणार आहे. मागेल त्याला सोरच्या अंतर्गत जे अर्ज ट्रान्सफर करण्यात आलेले होते त्यांना सेल्फ सर्वेक्षणचे ऑप्शन नाही आहे. त्या शेतकऱ्यांना डायरेक्टली पुढे व्हेंडर सिलेक्शन केल्यानंतर सोलरची प्रक्रिया, इन्स्टॉलेशनची प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर थांबलेलं इन्स्टॉलेशनचं काम आता पुन्हा एकदा सुरू करण्यात आलेलं आहे आणि लवकरच याच्यातील तिसरी निविदा प्रक्रिया आणि चौथी निविदा प्रक्रिया पार पाडून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त सोलर पंपाचे ऑप्शन उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. आता व्हेंडरच्या संदर्भातील, या टेंडरच्या संदर्भातील जे काही नवीन अपडेट येतील ते अपडेट सुद्धा आपण नक्की जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, अशा प्रकारे सोलरच्या संदर्भातील दिलासादायक आणि महत्त्वाचे असे अपडेट होते, ज्याची माहिती आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.